घरात कोहळं बांधायचं आहे, परंतु कोहळं बांधण्याची विधी आम्हाला माहित नाही. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला घरात कोहळं बांधलं जातं. या कोहळ्यापासून दृष्ट होत नाही आणि कुदृष्टीपासून घराला वाचवलं जातं. चला तर जाणून घेऊया कोहळं बांधण्याची योग्य पद्धत काय. अहिल्यानगर काळमाता tuljabhavani देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला कोहळं बांधण्याची योग्य पद्धत सांगत आहे. बघा, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा श्रद्धा नसावी असं म्हणलं जातं, परंतु जे आपल्या रूढी परंपरा हजारो वर्षापासून सुरू आलेल्या आहेत त्या काय आपण सोडायच्या नाही, मात्र एवढं लक्षात ठेवा. फक्त कुकर्माला कुगोष्टींना बळी जायचं नाही. चला जाणून घेऊया ह्या कोहळ्याचं महत्व काय आहे. या कोहळ्याला सर्वप्रथम आपल्याला स्नान घालायचं आहे, म्हणजे याला शुद्ध शुचिभूत धुवून घ्यायचं आहे. दूध दह्याने धुता आला तर अतिउत्तम. त्यानंतर याच्यावरती आपल्याला शेंद्राने नेत्र, डोळे, नाक, तोंड काढायचं आहे. हे तुम्ही शेंद्राने काढू शकता, कुंकुमाने काढू शकता, काही जण स्वस्तिक देखील काढतात, तर स्वस्तिक देखील आपण काढू शकतो. परंतु जे डोळे काढायचे आहे, डोळे, बुक्का, त्याचसोबत शेंदूर आणि कुंकू या तीन पदार्थांनी आपल्याला याच्यावरती डोळे, नाक आणि दैत्याचा चेहरा पूर्ण बनवायचा. त्यानंतर याची पूजा केली जाते. चौरंगावरती पाठावरती याला ठेवायचंय. अक्षत, हळद, कुंकू, जल, धूप, दीप, अगरबत्ती याच्यावरती फिरवायची. त्यानंतर जर आपण एखाद्या होमात बसलेलो आहे, एखाद्या अग्निहोत्राच्या ठिकाणी बसलेलो आहे, तर या ठिकाणी त्याला ठेवायचं आहे आणि त्याचे सिद्धीकरण करून घ्यायचं. नाहीतर सर्वात सुंदर आणि उत्तम या कोहळ्याला सिद्ध करायचा मार्ग मी तुम्हाला सांगतो. दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे, डावा हात ठेवून उजव्या हाताने त्या दुर्गा सप्तशतीच्या ओळी वाचायच्या आहे आणि पूर्ण सप्तशती संपूस्तर याच्यावरती आपला डावा हात असा. अमावस्येच्या दिवशी, दुर्गाष्टमीच्या दिवशी, कालाष्टमीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी इत्यादी दिवशी आपण हे कोहळा आपल्या घरात बांधू शकतो. आता याला बांधायचं कसं? हे जर लवकर खराब होऊन द्यायचं नसेल तर याला चारी दिशेने आपल्याला सुती दोरा जो आहे तो गुंडाळायचा आणि अडकवायचा, किंवा सुती कपडा जो आहे लाल, पिवळा, पांढरा नाही वापरायचा, काळा नाही वापरायचा, लाल आणि पिवळा दोन वस्त्रांमध्ये याला आपण गुंडाळून ठेवायचा आहे. याच्या खाली कोळसा, कापूर आणि हळद कुंकू असं ठेवून याला स्थापित करून 3 गाठ मारायचे आहेत आणि मग ते एखाद्या लोखंडी खिळ्यावरती अडकवून द्यायचं आहे. अशा प्रकारे कोहळा जो आहे तो आपल्याला अडकवता येतो आणि बांधता येतो. आणि या कोहळ्याचे आणखीन काही महत्व तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर माझं युट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी स्टोरीला मेन्शन करत आहे. त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कोहळ्याबद्दलच्या आणखीन माहिती मी तुम्हाला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देईल. ओम काली.